Santosh Magar Official या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, निवडणूक आयोगाने परवानगी दिल्याची माहिती आता सर्वांना झालेलीच आहे. अ, त्या ठिकाणी शिफारस पात्र असणाऱ्या उमेदवारांची अ, निवड प्रक्रिया ही त्या त्या जिल्ह्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर सुरू ठेवावी अशी मान्यता निवडणूक आयोगाने दिलेली आहे. अनेक उमेदवार प्रश्न करतात की सर, मग विथ इंटरव्ह्यूचं काय, विदाऊट इंटरव्ह्यूचं काय, कन्वर्ट बाकीच्या ज्या याद्या आहेत, कन्वर्ट राऊंड असेल त्याचं काय? तर मित्रांनो, मी पहिलं सांगितलं की जूनमध्ये ज्यावेळेस आचारसंहिता शिथिल होईल त्यानंतर या सर्व भरती प्रक्रियेमधले अडथळे जे आहेत ते अडथळे त्या ठिकाणी दूर होतील. परंतु काही भरती प्रक्रियेवरती किंवा निवड प्रक्रियेवरती काहींनी आक्षेप घेतल्यानंतर ते कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं पुढील भरती प्रक्रिया राबवत असताना आता कोर्टामध्ये कोर्टाचं मॅटरसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण जूनमध्ये आचारसंहिता जरी संपली तरी जर कोर्टाने यामध्ये काही अड वेगळं काही डायरेक्शन दिलं किंवा काही वेगळा निर्णय दिला तर पुढच्या याद्या आहेत त्याला थोडाफार अडथळा त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. परंतु आत्ता ज्यांची निवड म्हणजे शिफारस पात्र झालेले आहेत त्या उमेदवारांनी संबंधित जिल्हा परिषदेला जाऊन पाठपुरावा त्या ठिकाणी करावा. जो संदर्भ शालेय शिक्षण विभागाने आयुक्तांनी दिलेला आहे त्यांच्या माध्यम म्हणजे तो संदर्भ जोडून त्या ठिकाणी तो पाठपुरावा सुरू करा, जेणेकरून तुमच्या नियुक्त्या ह्या मेमध्ये किंवा फार तर फार जूनपर्यंत तुम्हाला मिळतील. कारण समुपदेशन असेल, काहीच्या आंतरजिल्हा बदलीचा टप्पा असेल तर हा सर्व ह्या सर्व गोष्टी आता मेमध्ये त्या ठिकाणी राबवल्या जाऊ शकतात आणि जूनपर्यंत किंवा मेमध्ये अनेक जिल्हा परिषदांच्या उमेदवार जे आहेत त्यांनासुद्धा नियुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. तो अडथळा त्या ठिकाणी येणार नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की रयतच्या संदर्भात मागे आम्ही ज्यावेळेस रयत शिक्षण संस्थेला भेट दिली होती त्यावेळेस तिथले जे सहसचिव आम्ही त्यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं होतं की आचारसंहितेमुळे आम्हाला तुमचा डी व्ही घेता येत नाही आहे. आणि त्यावेळेस बोलताना मी त्यांना हेही सांगितलं होतं की निवडणूक आयोगाकडे राज्य सरकारने परवानगी मागितलेली आहे, परवानगी मागितली तर त्या ठिकाणी तुम्हाला डी व्ही घेता येईल. तर त्या त्या संदर्भातली कल्पना त्यांना माहिती नव्हतं किंवा त्यांनी सांगितलं की मला बरं झालं, मला आम्हाला हे गोष्टी आत्ता कळत आहेत किंवा आत्ता कळाल्यात. त्यामुळं अशा ज्या काही संस्था आहेत म्हणजे आता रयतसारखीच, कारण रयतमध्येच अनेक उमेदवारांची डी व्ही झालेली नाही आहे किंवा तिथला डी which घेतला गेलेला नाही, का तर कोर्टामध्ये पिटिशन असल्याकारणाने. त्यामुळं त्या रयतच्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी परत एकदा रयत संस्थेशी भेट द्यायची द्यावी आणि त्या ठिकाणी त्यांना ह्या सर्व गोष्टी तुम्ही समजून सांगा. डी व्ही घेण्याच्या ते तयारीमध्ये आहेत किंवा त्यांची इच्छा आहे डी व्ही घेण्याची. त्यामुळं सात मे सातारा जिल्हा परिषदचं सात मेला निवडणूक आहेत. सात मे नंतर किंवा त्याच्या आधी जाऊन तुम्ही त्यांच्यासोबत पाठपुरावा करू शकतात.
जेणेकरून सात मे नंतर आता रयतचा सुद्धा डी व्ही त्या ठिकाणी होईल आणि शंभर टक्के तो होऊ शकतो जर योग्य पाठपुरावा त्या ठिकाणी केला तर. त्यामुळं रयतच्या उमेदवारांना या ठिकाणी सांगणं आहे की तुम्ही परत एकदा अधिकाऱ्यांशी भेटा, तिथल्या संस्थाच्या संस्थेचे सचिव असतील, सहसचिव यांच्याशी भेटा. निश्चितपणे तुमचा डी व्ही आता मेमध्ये होईल. आणि त्यांनी सांगताना ही सांगितलं की आठ तारखेला त्यांची सुनावणी आहे. जर सुनावणी आमची सुनावणी तारीख जर लागली तर आमचा त्या ठिकाणी ॲफिडेविट आहे, बनलेला आहे ॲफिडेविट. फक्त ज्या दिवशी सुनावणी होईल त्या दिवशी आम्ही ते मांडू आणि भरती प्रक्रियेवर जो अडथळा आलेला आहे तो अडथळा त्या ठिकाणी दूर होईल, हा विश्वास त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेला होता. त्यामुळं ज्याही वेळेस कोर्टामध्ये सुनावणी लागेल आणि सुनावणी पुढे येईल त्यावेळेस ॲफिडेविट त्या ठिकाणी देऊन ही अडथळा जो आहे रयतचा तो शंभर टक्के त्या ठिकाणी दूर होऊ शकतो आणि तोपर्यंत तुमचा डी व्ही त्या ठिकाणी होईल. आणि आठ तारखेला नाही झालं तर परत वीस तारखेची पुढची तारीख आहे. त्यामुळं डी व्ही डी व्ही जे आहे ते डी व्ही करायला काही हरकत नाही आहे, परंतु यासाठी तुम्हालाही पाठपुरावा त्या ठिकाणी करावा लागेल. भरती प्रक्रियेमध्ये अजून काही अपडेट असतील तर ते अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.